श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, मुनींनो, ब्रह्मदेवाने देवर्षी नारदांना सांगितलं, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वतीच्या रूपामध्ये महादेवांना महाकाली शक्ती प्राप्त झाली, महाविष्णूंना महालक्ष्मीच्या रूपात शक्ती प्रदान झाली आणि ब्रह्मदेवांना महासरस्वतीच्या रूपामध्ये त्या जगदंबेनी अंशात्मक शक्ती प्रदान केली. यांचं रक्षण करायला सांगितलं आणि या शक्तींच्या साह्याने सृष्टी निर्माण, पालन आणि संहार करायला सांगितला. देवर्षी नारदांना ब्रह्मदेव सांगत होते, नारदा, एवं प्रभावा सा देवी मया दृष्टाथ विष्णुना शिवेनापि महाभाग तास्ता देव पृथक पृथक. नारदा, अशा प्रकारे महाप्रभावी देवीचं दर्शन मला, विष्णूंना आणि महादेवांना सुद्धा झालं. महर्षी व्यास जन्मेजयांना सांगत होते, जन्मेजया, इत्याकर्ण पितुर्वाक्यम नारदो मुनिसत्तमः. अशा प्रकारे नारदांनी आनंदित होऊन ब्रह्मदेवांना पुढे प्रश्न विचारायला सुरुवात केली. अविनाशी, अढळ, निर्गुणी असा जो आदिपुरुष तुम्ही पाहिला आणि जो अनुभव घेतला त्या संबंधी आम्हाला थोडंसं सांगा. ती जी त्रिगुणमयी शक्ती पाहिली तीच पुन्हा निर्गुणा कशी काय झाली? तिचं पुरुषाचं स्वरूप आम्हाला सांगा. ज्याच्या प्राप्तीसाठी श्वेतद्वीपामध्ये मी स्वतः तपश्चर्या केली, मोठमोठ्या शांत तपस्व्यांच्या भेटी घेतल्या, पण तो परमात्मा मिळाला नाही की त्याचं दर्शनही झालं नाही. तुम्ही ती सगुण शक्ती पाहिली आहे, तरी ती निर्गुणा, तो निर्गुण कसं आहे याचं वर्णन करून आम्हाला सांगा. ती शक्ती निर्गुण आहे, तो पुरुष निर्गुण आहे, हे दोघंही जण एकच आहे हे तर कळालं, पण त्या दोघांचं वर्णन आम्हाला ऐकण्याची इच्छा आहे. देवर्षी नारदांचा हा प्रश्न ऐकला आणि प्रजापती ब्रह्मदेवांनी स्मित हास्य केलं.
व्यासांची स्वारी सांगतीये, जन्मेजया स्मित हास्य करून ब्रह्मदेव म्हणाले, हे बघ नारदा, निर्गुणस्य मुने रूपम न भवेद् दृष्टिगोचरम दृश्यंच नश्वरम यस्माद् रूपम दृश्यते कथम. नारदा, नारदा, निर्गुण जे रूप आहे ते डोळ्यांना दिसू शकत नाही, कारण जे दिसतं ते नाशवंत आहे. मग ज्याला रूप अगर आकारच नाही तो कसा काय दिसेल? ती निर्गुणा शक्ती आकळण्यासाठी कठीण आहे आणि तसंच तो निर्गुण पुरुषही आहे. त्या दोघांना ज्ञान मार्गानेच जाणता येऊ शकतं. मुनींचंही हेच मत आहे. हे बघ, चैतन्यम सर्वभूतेषु यद्विद्धि परात्मकम तेजः सर्वत्र गम नित्यम नानाभावेषु नारद. नारदा, प्रकृती पुरुष हे दोघंही अनादि निधन आहेत, हे तू आधी समजून घे. हे श्रद्धेमुळेच जाणता येतात. श्रद्धाच नसेल तर जाणणं शक्य नाही. आधी शक्ती ही श्रद्धारूपाने आपल्या अंतःकरणामध्ये असली पाहिजे. सर्व चराचरात जे चैतन्य आहे तोच परमात्मा आहे. त्याचं चैतन्य तेज सर्वांना व्यापून टाकतं. अर्थात ज्याच्या त्याच्या आकारमानाप्रमाणे ते तेज त्या आकारामध्ये त्याला व्यापून टाकतं. ते चैतन्य, त्याची शक्ती ही अभिन्नपणे सर्वत्र आहेच. चैतन्य आणि शक्ती यांच्या विरहित या विश्वामध्ये काहीच नाही. नारदा, या देहातच वसणाऱ्या त्या अविनाशी अशा दोघांचेही नेहमी चिंतन करत जावं. ती दोघेही एकरूप, पवित्र, शिवशक्ती आणि निर्गुण आहे. निर्गुणम सगुणम पुत्र कथम पश्यति चक्षुषा. हे दोघंही एक आहेत. हे बघ बाळा, जी शक्ती तीच परमात्मा आणि जो परमात्मा तोच शक्ती आहे असं लक्षात ठेव. या दोघात किंचित देखील फरक नाही हे आधी समजून घे. जरी सर्व वेद शास्त्र यांचा अभ्यास केला तरीही शुद्ध ज्ञानाविना त्या दोघांमधला सूक्ष्मतम भाव आपल्याला समजून घेता येत नाही किंवा आपल्या प्रचितीला येणं शक्य नाही. हे स्थावर जंगम असे हे जगत आहे ना, ती अहंकाराने केलेली निर्मिती आहे. तेव्हा 100 कल्पकाळांपर्यंत जरी प्रयत्न केले तरी अहंकार कसा बरं सुटल? जो सगुण आहे त्याला डोळ्यांनी निर्गुण कसं दिसणार? तेव्हा हे बुद्धिवंता, जोवर निर्गुण जाणण्याची योग्यता मिळत नाही तोवर मनाने सगुणानेच चिंतन करीत जावे आणि सगुणाचं चिंतन करावं. सगुण देहाने सगुणाचं चिंतन करावं, हे उत्तम आहे. नारदा, मला सांग की जीभ आहे ती चव जाणती आणि डोळे हे रूप जाणतात, पण जिभेला रूप दिसत नाही, डोळ्यांना चव कळत नाही. तसंच आपलं चित्त हे सगुणाच्या अधीन असल्या कारणाने ते निर्गुणाला जाणू शकत नाही. मग आता सांग, ज्याचं अस्तित्वच अहंकारावर अवलंबून आहे तो अहंकाररहित कसा होऊ शकेल? आणि जोवर त्रिगुण नष्ट होणार नाही, सत्वगुण असू दे, रजोगुण असू दे, तमोगुण असू दे, जोपर्यंत हे तिघही नष्ट होणार नाही तोपर्यंत निर्गुण दर्शन तरी कशाचं आणि कुठलं दर्शन? जेव्हा मनातून अहंकार समूळ नष्ट होईल तेव्हाच निर्गुणाचा साक्षात्कार होईल. नारदांनी हे ऐकलं. जन्मेजयाला व्यास सांगतायत की देवर्षी नारदांच्या मनात आणखी प्रश्न विचारण्याची इच्छा झाली. ते हात जोडून म्हणाले, बाबा बाबा, स्वरूपम देवदेवेश त्रयाणामे विस्तरात गुणानां यत्स्वरूपोस्ति अहंकारस्त्रिरूपकः. बाबा मला सांगा, त्रिगुणांचं स्वरूप आणि त्रिगुणात्मक अहंकार यांचं वर्णन आपल्या मुखातून मला ऐकायचं आहे. हे पुरुषोत्तमा, मला सात्विक, राजस आणि तामस स्वरूपातील फरक समजून घ्यायचा आहे, म्हणजे जो जाणल्यामुळे मला मुक्त होता येईल. ब्रह्मदेवांची स्वारी म्हणतीये, बाळा, त्रयाणां शक्तयस्तिस्त्र स्तद्ब्रवीमि तवानघ ज्ञानशक्ती क्रियाशक्तिर अर्थशक्तिस्तथा परा. सात्विकस्य ज्ञानशक्ती राजसस्य क्रियात्मिका द्रव्यशक्तिस्तामसस्य त्रिस्त्रश्च कथितास्तव. ब्रह्मदेवांची स्वारी म्हणतीये, नारदा नारदा ऐक, तीन गुणांची तीन प्रकारची शक्ती असते, ज्ञानशक्ती, क्रियाशक्ती, अर्थशक्ती. ज्ञानशक्ती ही सत्वगुणाने युक्त आहे, क्रियाशक्ती रजोगुणाने युक्त आहे, द्रव्यशक्ती ही तमोगुणाने युक्त आहे. आता या तिघींचं कार्य ऐक, या तीन गुणांचं, या तीन शक्तींचं कार्य तुला सांगतो. हे बघ, हे जे तीन गुण आहे, ह्या तीन गुणांच्या या तीन शक्ती आहे. तमोगुणी द्रव्यशक्तीची उत्पत्ती शब्द, स्पर्श यांच्यापासून आहे. शब्द हा आकाशाचा गुण आहे, तर स्पर्श हा वायूचा गुण आहे. रूप, रस आणि गंध या तीन तन्मात्रा आहेत.
रूप हा अग्नीचा गुण आहे, रस हा जलाचा गुण आहे आणि गंध हा पृथ्वीचा गुण आहे. या तन्मात्रा फार सूक्ष्म आहेत. मग पुढे या दहांपासून द्रव्यशक्तियुक्त तामस अहंकाराची उत्पत्ती होते, त्यापासून हे ब्रह्मांड निर्माण होतं. आता राजस शक्तीचं कार्य सांगतो. कान, त्वचा, नाक, डोळे, जीभ ही आपली 5 ज्ञानेंद्रिय आहे. वाचा, हात, पाय, गुदद्वार, गुप्तांग ही 5 कर्मेंद्रिय आहे. आणि प्राण, अपान, व्यान, समान, उदान हे 5 वायू आहेत. असा हा 15चा समूह राजसी गुणांचा आहे. या सगळ्या गोष्टी क्रियाशक्तीच्या अंतर्गत आहेत. यांचे उपादान चिद्वृत्ती आहे. या सर्व गोष्टी ज्ञानशक्तियुक्त सत्वगुणाच्या आधिपत्याखाली असतात. यांचे अधिष्ठात्री देव आहेत दिशा, वायू, सूर्य, वरुण आणि अश्विनी कुमार. या देवांच्या अधीन हे रजोगुणी हा सगळा जो विस्तार आहे हा यांच्या आधिपत्याखाली आहे. नारदा, अंतःकरणाच्या 4 वृत्ती आहेत. त्यांचे अधिपती देव आहेत चंद्र, ब्रह्मा, रुद्र आणि क्षेत्रज्ञ. यात मनाचाही समावेश केला की सत्व गुणांतर्गत एकूण 15 गुण तयार होतात. हे बघ नारदा, परमात्म्याची स्थूल आणि सूक्ष्म अशी 2 स्वरूप आहेत. त्यापैकी जे निराकार स्वरूप आहे ते कारण आहे. पण साधकाला ध्यान किंवा तपश्चर्या करणं सुलभ व्हावं यासाठी परमात्म्याचं स्थूल रूप सांगितलंय. परमात्म्याचं जे स्थूल रूप आहे मंडळी, हे कशासाठी आहे? तर आपल्या चित्तवृत्तीमध्ये भगवंताचं ध्यान आपल्याला लावता यावं यासाठी. तपश्चर्या करताना सोपं जावं, तप करताना समोर आपल्याला भगवंताचं रूप आवश्यक आहे, म्हणून हे सूक्ष्म रूप स्थूल रूपामध्ये सांगितलंय. सूक्ष्म रूप हेच त्याचं खरं स्वरूप आहे त्या परमात्म्याचं. पण सांगताना आपल्याला ते स्थूल सांगितलं कारण आपल्याला हळूहळू सूक्ष्मात प्रवेश करता यावा यासाठी. खरं तर स्वरूप भगवंताचं सूक्ष्मच आहे. आता परमेश्वराच्या स्थूल रूपाचं मी वर्णन करून सांगतो तुला, ते तू लक्षपूर्वक आधी ऐक. याच्या केवळ श्रवणानेही मनुष्य संसार बंधनातून सुटतो. जी मी पूर्वी सूक्ष्मभूते सांगितली त्यांच्या मिश्रणातून पंचमहाभूतांची उत्पत्ती होती, त्याला पंचीकरण असं म्हणतात.
त्याचं रहस्य मी तुला आता आणखीन उलगडून सांगतो, तू नीट लक्ष देऊन ऐक, नीट लक्ष देऊन अभ्यास कर. मंडळी, ब्रह्मदेवांनी नारदांना वेळोवेळी नीट लक्ष दे, नीट लक्ष दे म्हटलं. तुम्हाला मला तर खरं दोन दोन तीन तीन वेळा हे ऐकावं लागेल, वाचावं लागेल किंवा मनन करावं लागेल, तेव्हा ह्या सूक्ष्मातिसूक्ष्म गोष्टी आपल्याला जाणवायला लागतील. आपल्याला याची अनुभूती, हे आपण फक्त आपला वेळ जावा म्हणून ऐकत नाहीये किंवा आपण ह्याच्यावर जी चर्चा करतोय आपला फक्त वेळ जावा म्हणून नाही, काहीतरी आपल्याला हे लक्षात यावं यासाठी आपला हा प्रयत्न आहे. सगळ्यात पहिल्यांदी मनामध्ये हे बघ, देवर्षी नारद स्वतः ध्यान देऊन ऐकतायत. ब्रह्मदेव सांगतायत की पहिल्यांदी मनामध्ये रसतन्मात्रेची कल्पना करावी, नंतर त्याचे दोन भाग कल्पावे, त्यापैकी एका भागापासून पाणी निर्माण झालंय असं समजून दुसरा भाग तसाच आहे असं मानावं. आता आणखीन ज्या चार तन्मात्रा उरल्या त्यांचेही असेच प्रत्येकी दोन भाग करावे. त्यातले एक भाग तसाच ठेवून दुसऱ्या भागाने पुन्हा चार चार पोट भाग करावे. रसतन्मात्रेचा जो भाग पाणी झाला असं म्हटलं होतं त्यात प्रत्येक तन्मात्रेचा एक असे चार पोट भाग मिसळावे, म्हणजे पाणी स्थूल रूपात होईल. मग याच पद्धतीने एक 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 करून सर्व तन्मात्रा परस्पर मिश्रित करीत जाव्या. ज्या तन्मात्रा आपण आधी ऐकल्या आहेत, पंचतन्मात्रा, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, हे सर्व कल्पनेने करावे. नंतर पाचही भूतांच्या मेळाव्यात चैतन्य प्रवेश करतं आणि त्या सरशी मी अशी वृत्ती उत्पन्न होते. अर्थात नारदा, त्या पाच भौतिक देहात अहंकार जागृत होतो, तो देह म्हणजे मी असं आपल्याला वाटायला लागतं. जेव्हा त्या विशेष चैतन्याचा साक्षात्कार घडतो नारदा, तेव्हा त्याला आदिनारायण किंवा भगवंत असं ओळखलं जातं. म्हणजेच हेच वेगळ्या प्रकाराने सांगायचं झालं तर देहाचा अभिमान धरणारे जे चैतन्य त्यालाच वैश्वानर, आदिनारायण किंवा भगवान असंही नाव आहे. याच प्रकाराने पंचभूतांचे पोटभाग एकमेकांच्या मिश्रणामुळे दृढ होतात आणि मग आकाश, वायू, तेज, पाणी आणि पृथ्वी या रूपांनी स्पष्टपणे दृग्गोचर होतात. त्या क्रमाने एकापेक्षा दुसऱ्यात एक गुण जास्तीचा असतो. उदाहरणार्थ सांगू का नारदा, आकाशाच्या ठाई शब्द हा एकच गुण आहे, दुसरा कोणताही गुण नाही. वायूच्या ठिकाणी शब्द, स्पर्श असे दोनच गुण आहेत. अग्नीच्या ठिकाणी शब्द, स्पर्श आणि रूप हे तिन्ही गुण आहे. पाण्याच्या ठिकाणी शब्द, स्पर्श, रूप शिवाय रस हा एक अधिक गुण आहे. पृथ्वी तत्वामध्ये मात्र शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध असे पाचही गुण वसतात. मग या पाचही पंचमहाभूतांच्या संयोगातून हे विविधतेने नटलेलं ब्रह्मांड उत्पन्न होतं. हे कसं निर्माण होतं? शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. हे पंचमहाभूत कोणते? अग्नी, वायू, पृथ्वी, आकाश आणि पाणी.
या ब्रह्मांडाच्या अंशातूनच 84 लक्ष योनींमध्ये असंख्य जीव कर्मफळ भोगण्याकरता, नवनवीन कर्म करण्याकरता जन्माला येतात आणि अंत पावतात. देवर्षी नारदांनी हे सगळं ऐकलं, हात जोडले आणि मग ब्रह्मदेवांनी आणखी जे ज्ञान सांगितलं ते देवर्षी नारदांनी कशा प्रकारे ऐकलं ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.